श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर हा माझा या चॅनलवरचा पहिला लाँग व्हिडिओ आहे आणि मी इथे स्वामींच्या सेवेसाठी स्वामींच्या केंद्रामध्ये आली होती. तर हे सगळं करत असताना काही व्हिडिओज वगैरे शूट केले आणि त्याचाच ब्लॉग आता तुम्ही बघताय. तर इथे ही जी सगळी तयारी सुरू होती ही अभिषेकासाठी सुरू होती. आज महादेवाचा अभिषेक करणार होतो, तर त्यासाठी हे सगळं तयारी वगैरे करतोय. आणि ही जी महादेवाची पिंड आहे ही भातापासून, भातांचे गोळे बनवून त्यानंतर ही पिंड बनवलेली आहे. आणि इथे बेल, वस्त्रमाळ, देवाचा गंध, महादेवाचा भस्म वगैरे हे सगळं आम्ही इथे तयारी वगैरे करत होतो. हे करत असताना खूप छान वाटत होतं, म्हणजे एक वेगळीच एनर्जी होती. आणि आता बऱ्यापैकी आमची तयारी झालेली आहे. आज सगळीकडे सजावट वगैरे केली होती स्वामी केंद्रामध्ये. काही वेळानंतर इथे अभिषेक होणार आहे. तर तुम्ही सगळे करता का स्वामी सेवा हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर करत असेल तर तुमचे काही अनुभव जरी असतील तेही माझ्यासोबत शेअर करा. इथे आम्ही रांगोळी काढतोय. रांगोळी काढून झाल्यानंतर थोडंफार डेकोरेशन वगैरे केलं. तर बघूयात पुढे कसं होतंय ते डेकोरेशन. सगळ्यांची धावपळ सुरू होती कारण खूप घाईघाई होती. हे असं डेकोरेशन वगैरे केलं होतं. आणि ही पूजा झाल्यानंतरची महादेवाची पिंड आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.